लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
काल शुक्रवारपासून नाशिक शहरात पावसानं विश्रांती जरी घेतली असली तरी मोठ्या प्रमाणात वारे सुटलेले आहे. तसेच 3 दिवस झालेल्या पावसानं अनेक झाडे हे भिजलेली आहे. त्यामुळे काही ठिकाणी झाडांच्या फांद्या वाऱ्याच्या झोतानं कोसळल्याच्या तर झाडे कोसळल्याची घटना घडत आहे. नाशिकच्या पखाल रोडवर एक महाकाय वृक्ष काल सायंकाळी अगदी वर्दळीच्या वेळी कोसळला आहे. खरं तर पावसामुळे झाडाचे बुंदे भिजल्यानं वृक्षांची पडझड सुरू झालेली आहे. पखाल रोड भागात शुक्रवारी सायंकाळी 7:30 वाजच्या सुमारास वर्दळीच्या वेळी वाहनांची गर्दी असताना रस्त्यावरच महाकाय वृक्ष कोसळला. यात दोघी जणी जखमी झालेल्या असून 7 दुचाकींचं नुकसान झालेलं आहे. आपल्या लहान मुलीसोबत आई दुचाकीवरून प्रवास करत असताना वृक्ष कोसळून या दोघी जणी जखमी झालेल्या आहेत. पखाल रोड परिसरातील अब्दुल गनी तात्यानगर समोरील जुना वृक्ष हा कोसळलेला आहे. वृक्ष मुळासह उखडल्यानं रस्त्यावरून जाणाऱ्या आणि उभ्या असलेल्या दुचाकी झाडाखाली दबल्या गेलेल्या आहे. रस्त्यावरून जाणाऱ्या 2 महिलांच्या अंगावर हा वृक्ष कोसळलेला आहे. अग्निशामक दलाच्या जवानांनी त्यांना सुखरूपपणे बाहेर काढला, मात्र या दोघी जखमी झालेल्या आहे. अग्निशमन जवानांनी तात्काळ कटरच्या साहाय्यानं झाडाच्या फांद्या कापून बुंद्याखालील वाहने देखील बाहेर काढली. वृक्ष कोसळण्याची घटना समजताच नागरिकांची प्रचंड गर्दी झाल्यानं वाहतूक कोंडी देखील निर्माण झालेली होती. दरम्यान या सर्व संदर्भात माजी आमदार वसंत गीते यांनी मनपाला जबाबदार धरलेला आहे.
मुळामध्ये नाशिक महानगरपालिकेने वृक्षाचं पूर्णपणे संरक्षण केलं पाहिजे, सर्वे केला पाहिजे आणि सर्वेमध्ये त्या वृक्षाचं वय किती आहे, ते कधीपासून या ठिकाणी आहे, त्याच्या मुळाचा जो भाग आहे तो तपासला पाहिजे आणि जे जे वृक्ष ज्या ज्या पद्धतीने MECBने फांद्या तोडल्यानंतर एकाच साईडला ते झुकतात <coughs> आणि झुकल्यानंतर आधीचा मोठा जो असा अपघात घडला तो याच्यामुळेच घडलेला आहे. <coughs> MECB फांद्या तोडते त्यावेळेस ती एकाच बाजूने तोडते, त्या दोन्ही बाजूने तोडल्या पाहिजे, त्याचा समतोल राखला पाहिजे आणि म्हणून हे जे वृक्षाचं <coughs> सर्वे हा या ठिकाणी झाला पाहिजे.
तर वृक्ष कोसळ्याची घटना आजूबाजूच्या परिसरात वाऱ्यासारखी पसरली. त्यानंतर या ठिकाणी अनेक अफवांना ऊत आला. यावेळी 20 नागरिक या वृक्षाखाली दबल्याची अफवा पसरली होती. त्यामुळे बघणाऱ्यांची देखील मोठी गर्दी जमा झालेली होती. वृक्ष कोसळल्यानंतर द्वारका अशोका मार्ग, काठे गल्ली सिग्नल तसेच नागजी अशफाक अल्लाह चौक, मोहम्मद अली रोड हे मार्ग बंद पडून वाहतूक कोंडी झाली तर वीजही खंडित झालेली होती. संजय परमार, nashik news, Nashik.